खरं तर अनिल भाऊ चौधरीने हा खास चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे निवड मेळावा नाही तर तो संवाद पण ठेवलेला आहे संवादामध्ये जे काही वाद आहे ते खरे महत्त्वाचे आहे ते धर्मवाद आणि जातीवादापेक्षाही हे इतके महत्त्वाचे आहे का इथे गटप्रवर्तिका असेल आशा वर्कर असेल अंगणवाडी सेविका मुदतनीस उमेदच्या महिला असणार आणि इकडे होमगार्ड रोजगारसेवक ग्रामपंचायत कर्मचारी हा शेवट जो काम करणारा घटक आहे हा खर तर योजना शेवटपर्यंत नेण्याचं काम भाऊ आम्ही घोषणा जरी वरती केल्या असल्या तरी खाली आपण योजना लाडक्या बहिणीपर्यंत नेण्यासाठी ह्या कर्तबकार बहिणी खऱ्या कामाच्या आहेत आणि आम्ही त्यांना सांगितलं का यांच्यात वाद होऊ नका देऊ या कर्तबकार बहिणीसाठी सुद्धा सरकारला झुकावं लागेल आम्ही झुकवणार आणि त्यांच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय राहणार हे कि जर एका निराशा आहे पूर्ण कष्ट करणाऱ्यांसाठी कुठल्याही योजना आखल्या जात नाही आणि दुसऱ्या इकडे मताच्या बेरजेमध्ये जाऊन चुकीच्या अशा प्रकारच्या घोषणा करत खऱ्या लोकांना दूर ठेवल्या जातं साडेतीन लाख शेतकरी आत्महत्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या मग लखपती भगिनी किंवा लळ लखपती महिला म्हणून आपण एका इकडे घोषणा करत आहेत दुसऱ्या आत्महत्याग्रस्त शेतकरीची संख्या वाढत जात आहे तर मला असं वाटतं तिथं लाखोची लूट दुसऱ्या इकडे दुसरीकडे लाखो देण्याची व्यवस्था करण्याचा जो एक केवळवाणी प्रयत्न करतो आहे तो चुकीचा आहे मला असं वाटतं किंवा या देशामध्ये मजूर आणि शेतकरी हा सुखी झाला तर लाखो भगिनी बहिणी आणि सगळ्या समाजाच्या धर्माच्या सुखी झाल्याशिवाय राहणार नाही त्या करोडपती होण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे आपण लखपतीचं गांधव देऊ नको भुप्ता किती ते पहिले आणि एक सप्टेंबरला सगळी मिटिंग घेऊन आम्ही ठरवणार आणि त्याच्यानंतर निर्णय घोषित करू हो नाही आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कुठल्या कुठल्या जागा आपल्याला लढवल्या जाणार ज्याबद्दल काही जळगावमध्ये अनिल भाऊची जागा इथे सगळ्या अगोदर आम्ही घोषित केली आहे आणि त्यांच्यासोबत इतर कोणत्या महत्वाच्या जागा लढवायच्या आहात ते अनिल भाऊ बसून आम्ही ठरवू